नमस्कार, मी विजया. मी तुम्हाला बिर्याणी करून दाखवत आहे. तर बिर्याणीसाठी मी जे साहित्य घेणार आहे त्यात मोठी विलायची, लहान विलायची, जावित्री, शहाजिरं, मिरे, लवंग, तेजपान आणि किसलेलं खोबरं हे घेऊन त्याचं मिश्रण करून घेतलं. नंतर परत एकदा लसूण, कांदा आणि अद्रक याची पेस्ट करून घेतली. 1 किलो चिकनमध्ये हे वाटलेले सगळे मसाले, तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर, उभी चिरलेली मिरची, थोडासा पुदिना, 1 वाटी दही आणि तेल टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि एका तासासाठी मॅरिनेट करून ठेवून दिलं. दुसरीकडे एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेऊन त्यात तेजपान, हिरवी मिरची, त्यातलेच थोडे काढून ठेवलेले मसाले, मीठ घालून परतून घेतलं आणि परत त्या मॅरिनेट केलेल्या याच्यातला थोडा मसाला मी टाकून त्याच्यात टाकला. परत थोडं पाणी टाकलं आणि मी कालीमूछ तांदूळ हा 15 मिनिटासाठी भिजवून ठेवला होता. तो भिजलेला तांदूळ एका चाळणीमध्ये उपसून घेतला आणि तो तांदूळ त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून मी भात तयार करून घेतला. 1 तास मॅरिनेट झालेल्या चिकनमध्ये तळलेला कांदा, पुदिना टाकून घेतला, वाफवून घेतलेला भात टाकला त्यामध्ये. त्याच्यानंतर परत तळलेला कांदा, तळलेले काजू, पुदिना आणि थोडासा खाण्याचा रंग त्याच्यामध्ये टाकला. थोडं वरून साजूक तूप टाकलं आणि कणिक सभोवताल त्या गंजाला कणिक लावून त्याच्यावर झाकण उघडं उघडं ठेवलं आणि वाफ बाहेर नाही गेली पाहिजे अशा पद्धतीने ते पूर्ण पातेलं पॅक करून घेतलं. 5 मिनिट मोठ्या जाळवर होऊ दिलं. मोठा जाळ ठेवायचा. नंतर 5 मिनिटानंतर बारीक मंद आच करून अर्धा तासासाठी बिर्याणी पूर्ण शिजवून घेतली. बिर्याणी तयार झाली. बिर्याणी तयार झाल्यानंतर पूर्ण काढून घेऊन ते सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि काढून घ्यायचे आणि सर्व करायची. खाऊन पहा आणि नक्की सांगा की कशी झाली बिर्याणी माझी, झटपट बिर्याणी.